नाराज chhagan bhujbal हे नाशिकमध्ये दाखल झालेत. हिवाळी अधिवेशनाला जाणार नसल्याचं भुजबळांनी स्पष्ट केलंय. मंत्रिपद न मिळाल्यानं भुजबळ नाराज झाले, त्यामुळे हिवाळी अधिवेशन अर्धवट सोडून भुजबळ आता नाशिकमध्ये परतले.
पुन्हा जाणार का आपण अधिवेशनला?
नाही जाणार आता. मी चालू चालू हजेरी लावून आलो.
आता जाणार नाही का आपण?
नाही, आता नाही जाणार.
साहेब, पुन्हा जाणार का आपण अधिवेशनला?
नाही जाणार आता. मी चालू चालू हजेरी लावून आलो.
आता जाणार नाही का आपण?
नाही, आता नाही जाणार.
नाराज chhagan bhujbal हे नाशिकमध्ये दाखल झालेत. हिवाळी अधिवेशनाला जाणार नसल्याचं भुजबळांनी स्पष्ट केलंय. मंत्रिपद न मिळाल्यानं भुजबळ नाराज झाले, त्यामुळे हिवाळी अधिवेशन अर्धवट सोडून भुजबळ आता नाशिकमध्ये परतले.
पुन्हा जाणार का आपण अधिवेशनला?
नाही जाणार आता. मी चालू चालू हजेरी लावून आलो.
आता जाणार नाही का आपण?
नाही, आता नाही जाणार.
साहेब, पुन्हा जाणार का आपण अधिवेशनला?
नाही जाणार आता. मी चालू चालू हजेरी लावून आलो.
आता जाणार नाही का आपण?
नाही, आता नाही जाणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.